हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
त्यांच्या मंदिरातल्या माऊलीच्या मूर्तीला पाहिलं की आपेगावची जी मूर्ती आहे, आमचे दादा आलेत ना, कधी जर आपण आपेगावला गेलो तर आपेगावला ज्ञानोबारायांना पाहिल्यानंतर असं वाटतं की ज्ञानोबारायच परत अवताराला आले की काय. आणि माऊलींच्या संस्थानला कर्जतला गेला तर ज्ञानेश्वर महाराजांना पाहिलं की असं वाटतं ज्ञानेश्वरी आपल्याला सांगतात की काय. अशा मूर्त्या महाराष्ट्रात घडवण्याचं काम या मंडळीने केलेलं आहे. माऊली महाराजांचं कीर्तन खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं. काय असतं, लोक समाज काय बोलल काय असेल ते काय आम्हाला घेणं नाही. माझं जीवन असं आहे, एखादं कर्तृत्व जेव्हा ज्ञानोबा तुकोबांचं मंदिर उभं करतं, काहींचं आयुष्य गेलं महाराज. आमच्या दादांना विचारा, आमचे ज्ञानेश्वर दादा सांगत असतात, माझं माझ्या बापाचं आयुष्य गेलं, विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजीचं आयुष्य गेलं, तेव्हा कुठं आपेगावचं मंदिर तयार झालं. आणि 22 वर्षामध्ये या माऊली पठाडे महाराजांनी एवढं मंदिर तयार करावं, क्रांती महाराज कोणाकोण तरी घडत असतं. बघा ना, कीर्तन लोक म्हणतात विनोद, विनोद नाही, एकही शब्द असा प्रमाणाच्या बाहेर महाराज बोलले तर मला दाखवा. एक तरी असा शब्द आहे की त्याला प्रमाण नाही, प्रत्येक गोष्टीला प्रमाण आहे महाराज. जोरात टाळी वाजवा. हो, लहान वयामध्ये कीर्ती महान आहे. माऊली पठाडेंना उभ्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती करता सांगतो, 3 कीर्तनं रोज आहेत महाराज, सकाळ दुपार संध्याकाळ. तुम्हाला पटणार नाही, आजचं कीर्तन त्यांचं नाशिकला होतं, एका आमदाराकडे होतं. आमदाराकडे काय देणार नाही आमदार, 1 कोटी म्हटलं तर देऊ शकतो, पण नाही. मी म्हटलं महाराज यावर्षी माझी सेवा तुम्हाला करायची. त्या आमदाराला मी फोन केला, आम्ही दोघं बोललो, म्हटलं माझ्याकडे माऊलीला येऊ द्या, खूप व्यस्त आहे, आपल्यासाठी आलेत. बघा कलाकार जी मंडळी आहेत महाराज बसलेली, वाजवणारी गाणारी, तुम्हाला माहिती करता सांगतो, एक एकाहुनी बळीरे, असा एकही असा व्यक्ती नाही. खरंच सांगतो मी, असं तोंडापुरतं बोलणारा महाराज नाही. ही जी मंडळी येत आहेत ना, लाखो रुपयांच्या अंगावरती टाकणारी मंडळी आहेत महाराष्ट्रात, तुम्हाला माहिती अशी. हो, इतकी मोठी मंडळी ती कलाकार गायक वादक एक एक बादशाह आहे महाराज, गायनातला बादशाह, कीर्तनातला बादशाह, बोलण्यातला बादशाह, संप्रदायाच्या तत्वानं काम करा. आमचे ज्ञानेश्वर दादा बसले, ते थोडासा प्रसंग सांगतो. प्रतिष्ठान कॉलेज आहे पैठणला, त्या कॉलेजमध्ये संदीप शेठ एका प्राचार्यानं ज्ञानेश्वर महाराजांची समाधी नाही तर थडग आहे असं सांगितलं. बघ, समाधी नाही तर थडगा आहे. तर बन्यालीवर हा आमचा ज्ञानेश्वर दादा धावत धावत गेला आणि प्राचार्य ठोकून काढला अगोदर महाराज. अशी मंडळी आहेत महाराज. ज्ञानोबारायांना काही बोललं तर सहन होणार नाही, तुकोबारायांना काही बोललं तर सहन होणार नाही. ही मंडळी एवढ्या ताकदीनं इथं येतात. फक्त 10 मिनिटं एवढं तुम्ही सहन केलं बघा. माझ्यासाठी तुम्ही एकच दिवस देताय, कृपया माझ्यासाठी कृपया कोणी गडबड करू नका, मनातही काही आणू नका. 10 मिनिटं किशोर महाराज दिवटे गुरुजी, महाराष्ट्रात एक अलौकिक आवाज आहे, हो आपल्यासाठी आलेत बघा. कार्यक्रम तुम्हाला माहिती करता सांगतो, सध्या रामनवमी चैत्राचा पाडव्याचा कार्यक्रम चालू आहे. आपला कार्यक्रम मला संध्याकाळी करायचा असतो, पण का करत नाही मी संध्याकाळी? ही मंडळी खूप व्यस्त आहेत, सगळ्यांना दोन दोन तीन तीन कीर्तन असतात, सगळे कार्यक्रमाला असतात. चैत्र महिन्यामध्ये आमच्या वडिलांनी देह ठेवला म्हणून मी सकाळचा कार्यक्रम करतो. दुसरं एक कारण की आलेल्या प्रत्येकाला अन्नदान झालं पाहिजे. एकही व्यक्ती माझ्या दारातून जेवून नाही गेला पाहिजे, जेवलाच पाहिजे, तो तसा गेला नाही पाहिजे असा अट्टाहास असतो. म्हणून महाराष्ट्रातील लोकप्रिय गायक आपल्या सगळ्यांचे आवडते किशोर महाराज दिवटे गुरुजी आणि निवृत्ती दादा लकडे ही जोडी प्रसिद्ध आहे बरं का महाराष्ट्रात. दोघांनी भैरवी म्हणायची एक मिनिटामध्ये आणि मृदंगाची साथ योगेश महाराज शेजोळ कुठे पली कोणी अंकुश महाराज या. बस. योगेश योगेश आहे का? शेजोळ बस या. अजून एक विठ्ठल महाराज, विठ्ठल बस. अजून कोणी बसतंय बघा या. हा? रघु रघु आला, रघु आलाय. एका बाजूने रघु बसेल, बारी बारीने करू आपण, अजून काय अडचण नाही. गुरुजी पुढे दिवटे गुरुजी.
Hello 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 Radheshyam.
Hello hello
Hello hello hello थोडा इफेक्ट दे. Hello hello Ram hello hello. उरकून घेऊ का? सुरू करा. Hello hello hello.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.